मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. शेतकऱ्यांचा फळबाग लागवडीकडे कल वाढल्याने माण तालुक्यामध्ये भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेअंतर्गतचा लक्षांक वाढवून देण्याची मागणी शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी कृषी मंत्री नामदार कोकाटे यांच्याकडे केली आहे. महाराष्ट्रातील शासकीय कृषी पुरस्कार प्राप्त महासंघ शेतकरी पदाधिकारी शिष्टमंडळाची बैठक नुकतीच मंत्रालय मुंबई येथे संपन्न झाली. यावेळी महाराष्ट्राचे कृषी मंत्री माननीय नामदार माणिकराव कोकाटे यांना कृषीरत्न विश्वंभर बाबर यांनी माण तालुक्यातील कृषीविषयक मागणीचे निवेदन दिले. यावेळी महाराष्ट्राचे प्रधान कृषी सचिव विकास चंद्र रस्तोगी, कृषी आयुक्त सूरज मांढरे तसेच कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यापूर्वी माण तालुका हा दुर्लक्षित आणि दुष्काळी समजला जात होता. सध्या माण तालुक्यात विविध योजनांचे पाणी शेतीसाठी उपलब्ध झाले आहे. तसेच यावर्षी पाऊस चांगला झाल्याचे प्राध्यापक बाबर यांनी बैठकीत सांगितले. तालुक्यातील शेतकऱ्यांचा फळबाग लागवडीकडे कल वाढलेला आहे. प्रामुख्याने आंबा, डाळिंब, द्राक्ष इत्यादी फळबाग लागवड दिवसेंदिवस वाढत आहे. मात्र माण तालुक्यात कृषी विभागाच्या भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवडीचा लक्षांक शेतकऱ्यांच्या मागणीपेक्षा खूपच कमी असल्याचे प्राध्यापक बाबर यांनी मंत्री महोदय यांच्यापुढे सांगितले. तालुक्यात शेततळी बांधण्याला प्राधान्य द्यावे तसेच त्याचे अस्तरीकरणासाठी विशेष निधी द्यावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी कृषी मंत्र्यांनी मागणीच्या निवेदनावर तातडीने कार्यवाही करण्याचे आदेश वरिष्ठ शासकीय यंत्रणेला केले. फळबाग लागवडीचा इष्टांक वाढवून दिल्यास माण तालुक्यात फळपीक लागवडीला चालना मिळेल असा विश्वास विश्वंभर बाबर यांनी व्यक्त केला आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.